Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि मला दूध आणायला जायचं होतं, पण सोना त्यांचं कुत्रं आहे ना, ते जरा पायात घुटमळतं, काही करीत नाही, पण मग त्याची भीती वाटते, असं वाटतं गेलं दूध बीत सांडून. आणि चिकू पण सारखं मागे येत राहतो, मग जेव्हा हातात काही असतं तेव्हा. मग म्हटलं जाऊ दे, मी जातच नाही दूध आणायला. आधी निघाली पण ते दोन्ही कुत्रे पाहिले, मग परत मागं आले आणि यांना उठवलं, म्हटलं जा आता दूध आणायला. आता ते दूध घेऊन आले. आज आम्ही फक्त दोघंच आहे, म्हणजे आज आत्यान ते येतील, पण तोपर्यंत ये नाचा. Good morning.
Good morning guys, welcome back to another blog. दूध पिऊन घ्या, नका पिऊ, एवढंच आहे आमचं.
जे की आमच्यासाठी पुरेसे आहे. हो की नाही? हो की नाही? जा आता तुमची तुमची कामं तुम्ही करू शकता आता.
डेंजर राहते पण बाहेर इथून इथपर्यंत जाऊन दूध नाही आणू शकत.
सांगितलं मी त्याच्यावर का बरं नाही आणत.
का जर मी सांग आणलं मी सपोज, त्याच्या मागचं मी खरं कारण सांगतो, जर तू दूध आणलं तर रोज तुला जाणावं लागेल नाही का, मग एक डिपेंडन्सी कमी होऊन जाईल ना.
हां हां, रोज का मला आणावं लागेल?
अशी गोष्ट, अशी गोष्ट.
दादाच आणते रोज, मला कधीच दादा आणून देत नाही. पण यांना एकदाच सांगितलं तर त्याच्यात लगेच. अहो मला कुत्र्यांची भीती वाटती. म्हणजे पाहिलं ना कसं आहे, एक काम केलं ना पण लगेच मला नाव ठेवून मोकळी. आज मला बनवायची आलू मटर, त्यासाठी इथं कांदा टोमॅटोची ग्रेव्ही परतून घेते. त्याच्यात आपले बेसिक मसाले टाकले, जे की लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला असे सगळे मसाले टाकून मस्त अशी ग्रेव्ही परतून घेते. आणि हे बटाटे आणि वाटाणे त्याच्यात टाकून देते. शेंगदाण्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला होता, म्हटलं अशी काहीतरी भाजी बनवूया. मस्त अशी आलू मटरची भाजी माझी रेडी आहे. भाजी आवडली का हो?
मस्त.
खरंच. यांचं जेवण चालू आहे, तर म्हटलं मी पण जेवण करून घेते. दहा वाजत आले, म्हटलं मी पण जेवते. परत एकटीला जेवायला बोर होतो. तर तो डबा कशाला लावू राहिली, त्याच्यात काय राहिलं? पाक कोणाला प्यायचं आहे का?
मी काय केलं माहिती का, तीन गुलाबजाम होते, तीन होते चार होते, चार होते, चार होते. तर यांनी दोन खाल्ले. हे म्हणे तुला किती खायचे, हे म्हणलं तुम्हाला काय खायचे ते खा, एक मला ठेवा आणि एक दादाला ठेवा.
बाबो चार मधून तुम्हाला काय खायचे ते खा, एक मालटो आणि एक दादा ठेवा. अहो काय खायचे ते खा, एक दहा रुपये काय मजा कर, काय करायचं ते कर, जाय असं झालं ते.
म्हणजे म्हणजे मला म्हणायचं ते एक खा नाही तर दोन खा, पण आम्हाला दोघांना एक एक ठेवा.
काय खायचे ते खा.
तर त्यांनी दोन गुलाबजाम खाल्ले, मी एक खाल्ला आत्ता आणि एक राहिलं तर मी झाकण लावून ठेवलं. त्यांनी झाकण उघडलं आणि मला म्हणे धर अर्धा खाती का, म्हणलं अहो मी दादासाठी ठेवलं तर लगेच खाऊन घेतला आणि डब्याला झाकण लावून ठेवलं. उगाच पाक संपला बिंपला मग काय करायचं नाही का. हे वरती गेले ना आमच्या रूमला कुलूप आहे, तर हे म्हणे चावी फेक, मी चावी फेकली ती डायरेक्ट त्याची तर घराच्या इकडून जाऊन आता कुठं पडली काय माहिती, कुठं पडली असं नो यार, लय अवघड आहे. तुम्हाला कळलं का कुठं पडली? काय तेवढंच जर खाली आले असते तर काय झालं असतं.
आणलं ना तू, आणलं काम असं करा का परत सांगितलं नाही पाहिजे.
तुम्हाला माहिती आहे दरवेळेस मायकडून वर चावी येत नाही, मग ट्रायच कायला करायचे.
अरे पण काही
माझा फोटो बा कसा येईल, कारण यांच्यावर मी इथं चिडलेले होते आणि त्यांना वाटलं मला राग जाईन म्हणून तेव्हा फोटो काढून घेत होते आणि तो त्यांना आज सापडला तर ते मला दाखवते. ते
तुला आज मी याच्याकरता दाखवतोय, जेव्हा तुला तो राग आला होता ना तो तो एकदम छोट्या कारणावरून असेल. आता मला पण आठवत नाही, तुला पण आठवत नाही एक्झॅक्टली तुला का राग येला होता, पण त्या फोटोमध्ये दिसते की तुला राग येला होता.
मला माहिती आहे. हा
तसंच राहतं राग आल्यावर माणसाला नाही का.
लागला ना तो चमचा मला.
ऐक ना तू माझं माझं ऐक ना म्हणून मी हाणतोय तुला. ऐक, मला मला लय राग यायचा पहिले. मी कसा ओव्हरकम केला सांगतो मी.
आणि मला कुठलं येतो, तुम्ही मला सांगू राहिले ओव्हरकमचं सांगा.
इगोवर झाला आता माझा तिकडं
जाऊ दे उद्या नका सांगू, मला नाही ऐकायचं.
नाही सांगत जाय पण पण
हम्म, कांदा आणूच तर लय अण्णा गो मै बायको.
काढला ना हिशोब.
हा मला माहित होतं असं म्हणशान. आता कशी म्हणते निघ निघ.
आमच्या घरचे ना कांदे संपलेले, तर मी यांना भेळ आणून दिली. फक्त टोमॅटो टाकला, कांदा नाही टाकला, कारण नव्हतेच घरात. आणि वरती आली घेऊन, म्हणलं खाती ना आता नाहीच आहे म्हणल्यावर मला म्हणे नानाच्या वावरात जाईन तिथून कांदा घेऊन ये. मग परत नानाच्या वावरात गेले, तिथून कांदा घेऊन आले, तो कांदा कापून दिला यांना आता.
चांगला लागतोय.
म्हणजे मी आणलं म्हणून का?
तुला खायचं भात?
नो.
मग बंद कर.
मला खायचं असेल तेव्हा मी काय कॅमेरा ऑन करते का?
एका वर्षात किती महिने राहते
बा
आणि <clears throat> महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवस असणारे किती महिने राहते?
जर लीप वर्ष नसेल तर एकच महिना राहतो. हसू काय राहिले? अठ्ठावीस दिवस म्हणल्या, अठ्ठावीस दिवसाचा महिना एकच राहतो. आणि
अर्थ घेतला, चुकीचा अर्थ घेतला. एका महिन्यात अठ्ठावीस दिवस असणारे किती महिने राहते?
तसे तर सगळ्याच दिवसात अठ्ठावीस दिवस आहे.
हा, आत्ताशी टाळ्यावर आली, पण आता ते पहिल्यांदा गेलं गेलं पहिल्यांदा.
चा तुम्हाला सांगा, हे असे आठून आठून काहीतरी घेऊन येते माझ्याकडं.
पण
हे मा चुकीचं नाही, मा उत्तर बी बरोबरच आहे. हे आधी म्हणा तरच तरच मी बी मान्य करीन, मला नंतर कळ.
तुझ्या इतकं बरोबर कोणीच नाही अख्ख्या जगात.
हां मग मी
<laughs> माझ्या मोबाईलमध्ये असेच फोटो सापडते सगळे.
अनुष्का शर्मा अशी पदर घेऊन बसलेली अनुष्का शर्मा.
दाखव
या बाई, इथं आत्या आहे, इथं मी आहे आणि इथं दीदी आहे.
आता शेजारचा फोटो दाखव एक आणखी. अय्ये.
आतली कॉमेडी. आम्ही गेलो होतो, मी आणि दीदी रोप उपटायला गेलो होतो. म्हणजे तिथे जाऊन आम्हाला रोप रोप उपटायची गरज पडली नाही, लगेच पाऊस आला. मग काय त्या ट्रॉली खाली जाऊन बसलो अशा, पाऊस लागू नये म्हणून. आणि थोड्या वल्ल्या झालो तिथंच आणि घरी आलो, काहीच केलं नाही. फोटो काढून आलो फक्त. चला मस्तपैकी चहा बनवते आता. मी एकटीच चहा घ्यायला. यांच्या दोघांचा तर मगाशीच झाला, त्यांना दोन वाजता चहा प्यायची इच्छा झाली, त्यामुळे त्यांचा लवकर झाला. आता मी पण चहा घे. हो कामाचा माणूस, तुमच्यासोबत चहा घ्यायला आले मी पण.
कामाचा माणूस आज लई खुश आहे, कारण विराट कोहली आज पण चांगली बॅटिंग करतोय.
अहो वया
ऋतुराज गायकवाडनी पण चांगली केली, पण जी माझ्या विराट कोहलीला पाण्यात येते कोणातच नाही, कोणासाठीच नाही.
मी चहा घेऊन आले वरती. ते म्हणे अरे डबल चहा, म्हणलं तुमच्यासाठी नाही आणलं, माझ्यासाठी आणलं है ना. रोजचंच काम आपलं, स्वयंपाकाची तयारी करायची. तर मला आज मुगाचा मेथगा आणि बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. दोन दिवस झाले असं बाजरीच्या भाकरीच नाही खाल्लंय, म्हटलं आज बाजरीच्या भाकरीच मूग टाकले शिजायला, तर मस्त मेथगं बनवते आणि भाकरी. माझं मस्त मुगाचं मेथगं पण बनवून झालं आहे आणि बाजरीच्या भाकरी पण झाल्या. मला आलोय आता वरती आणि बाहेर इतकं वारं आहे, खूप थंडी वाजते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.